कासरे धरी.
<laughs> हा घे, हा चल,
म्हणून तुम्ही बाजूला सारखा जरा.
हा चल, दोघांना सरळ रेषेत घे. हा कर.
त्याला मोरा पण त्याला पण समजतो, लहान माणूस आहे का मोठा.
<laughs>
आणि त्या बैलाचा पण समजतो राव, जे नांगरी आहे त्याच्या काय येतात.
हा.
व्हिडिओ कर. हा ही डवरी.
बेर चालू झाली आता, बेर परत. स्वराज्य.
तुझं नाव जरा कठीण आहे बुवा.
ओंकार, ओंकार, स्वराज्य बोललास की लक्षात राहील. स्वराज्य, शिवाजी महाराजांचा स्वराज्य बोललास ना, तुझ्या लक्षात राहील.
त्याचं नाव त्याचं नाव कठीण आहे.
जला फक्त पुढे ये लावायचा, स्वराज्य. मी त्याला स्वराज्य म्हणतो.
तुला जो सांगितलं त्याला शिकायला टाकता, जो टाकीत नाही.
हा
त्याच्यामुळे पकवाज वाजवायला पकवाजीला
हा हो.
टाक त्याला.
आपल्या ह्याच्या इथे टाका.
पिंपलीत कुठेतरी आहे ना रे?
पिंपलीत कशाला कळबसत नाही.
तिकडनं त्याला यायला लय लांब पडेल ना.
पकवाज वाजायला.
हा.
कुठं राहतो?
सतीव.
सतीवर.
हो, पिंपलीत आहे कुठेतरी. पिंपलीत का सतीव काहीतरी आहे.
पकवाज वाजवल तो,
हा.
शिकला तर वाजवल. स्वराज
ढोलकी वाजवतो मग.
वाजवतो. स्वराज्य वाजवशील तू? पकवाज वाजवशील का? शिकायचा कला असावी. फोड करून ठेवलेली होती, आता बेरला चालू झाली. बेर यशामामांचा बैल आहे, यशामामांचा बैल एकदम खतरनाक आहेत त्यांचे. कुठला बैल
तो तुम्ही असायचं. हा हा हा.
तो? काळा, काळा बैल नाही मारत.
नाही, काळा पांढरा, पुढं पांढरा आहे ना, तो नाही मारत.
हा याच्यावरून यातला मारकुटा बैल कुठला आहे?
मारकोटा नाही कुठला,
हा हा.
हा
मारीत नाही कुठलं.
याला नाही मारत कोण.
पण हा मान चांगला लावतो हा वरती.
हा मला मारतो.
मान लावतो पण त्याला काय लागलाच करतो.
हा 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 बोलले ना, मानवर केलं ना, तुम्हाला मारतो म्हणून मी मला हात लावतो.
हा या पांढऱ्याला आता किती वर्ष झाले नांगरकीला?
कोणला?
ह्या पांढरा, हा काळा पांढरा.
हा, गेल्या वर्षी आणलेला.
हा मग बरोबर.
तो तिकडच्या घरच्या पाडा आहे.
तो घरचा पाडा आहे ना तिकडचा,
हो, हा घरचा आहे.
तो नांगरकीमध्ये कसलेला आहे.
हो, ह्याला गेल्या वर्षी आणला तो, मध्ये फोड बेर झाल्यावरती आणला होता.
हा मग तेव्हाच.
ह्याला गेल्या वर्षी आहे ना, फक्त लावणीपासूनच सुरुवात यायची.
हा
ही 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 ये बाई पाहिजे, ये पाहिजे पाहिजे.
अजून 1-2 वर्षात तो तयार होईल चांगला.
त्याला आता कुठे जो बडवायची त्याला
हो.
हो.
ठेवायची नाही. जो हे अंडीन कुठलं बालक तो या जो हे जो ताप देतील जो इकडे आता सर्वांचे आहेत ते बैल अंडी.
<laughs> तिथं कुठ कधी कधी हे झोंबेला झोंबेला करतात कधी कधी.
तर गेल्या वर्षी जो हे दोघं जण झुजायचे लय मरणाचं.
हा हा
हे जो म्हणजे इथे रस्त्यावर बसायचा मारा तिकडे झुजा ही झुजायचं झुजायचं.
<laughs>
मग अंतिवली आहे ना जायला रशी असायच्या, रशी धरायची आणि घेऊन यायचा वाढत.
हा हा हा. <laughs> नाही यांच्या झुजाझुज झाली ना, मध्ये गेला तर मरायचा माणूस.
मग हे जायचंच नाही पुढं, झुजायला लागलं मारा तिकडे खाली.
<laughs>
हा बालाबाई मला मारतो.
हे पहिले पेरणी होते कोकणात.
जास्त नाही पुढे गेले तर मारा येतो.
कोकणात पहिले पेरणी, नंतर फोड, आता बेर आणि नंतर लावणी.
हा
लावणीला अजून आहेत, अजून एक महिना तरी आहे ना लावणीला.
हो.
ते आज आवना कुठं आहे.
हो. आता यावर्षी पाऊस पण थोडा लवकर आला ना, त्यामुळे लेट पेरणी केली, त्यामुळे भाताचे अंकुर लेट येतील.
यो यो हा हो कुठं लावणी होणार आहे
नाही, यावर्षी लेट होईल.
लेट हे नाही ना अजून आवलं नाहीत ना. आणि हे आवना लावून काय पुरायचे.
जुलै
हे
तास तसं घेतोय पायान चांगला.
हे हे हो इकडे जो मातीच नाही,
नाही, हा इथं हा ना ह्याच्यात थोडं थोडं खाली कातळ आहे,
तिथं मातीच नाही तिथं.
त्यामुळे नांगर तिथं हलका हलका लावायला लागतो.
हे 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 गेल्या वर्षी इथं आलं होतं आलं,
स्वराज तू धरशील? जा धर तू.
घरी ये.
यंदा काही नाही.
धरशील? जा धर, जा धर बघ.
हे हे
जा एक लाईन घे, जा
यो
जा एक लाईन घे,
या द्या.
एक लाईन घे पुढपर्यंत. धरतोयस?
हे यो काय करतोय?
करतोय.
हा काय नागर धरतोय?
करतोय. नाही. मग.
तिकडनं येता नाही ये स्वराज, तिकडनं येशील ना तेव्हा ये. फक्त सरळ घे
हे हो
मस्त. याच्या मग धरतात कसा परफेक्ट, तसा तासात घे, तासात.
हो तू नांगत धरतोस ना, मग डोकीत तुझ्या टोपी देऊ का तिथं?
हळूहळू घे. हा
जाऊ दे
ये, हळूहळू घे. स्वराजला बिना काठीचं बैली करतात.
जाऊ दे जाऊ दे पुढे पुढे.
पुढे जाऊ दे त्याला, त्याच्या आता शिमटी द्या नाही तर
ठीक आहे चिमटे चिमटे रे.
शिमटी.
मराला हा का बा मराला हा.
जाऊ दे जाऊ दे.
मला.
हा हा इकडे.
मोरा लाव मोरा लाव.
हा शिमटी द्या ना त्याच्या हातात, मग तो शिमटी मारेल बरोबर.
तुमची धरी का कासरे धरी?
कासरे धरी.
<laughs> हा घे. हा चल.
म्हणून तुम्ही बाजूला सारखा जरा.
हा चल,
मरा.
दोघांना सरळ रेषेत घे.
मरा. मरा.
हा कर.
हे साला मोरा पण त्याला पण समजतो, लहान माणूस आहे का मोठा.
हा.
आणि त्या बैलाचा पण समजतो राव.
<laughs>
जे नांगरी आहे त्याच्या काय येतात ते ही अशी झिंगा घालतात.
हा हो हो. हा आता पाव फिरू दे त्यांना, याच्या म्हणा फिरू दे आता.
त्या बैलांना पण समजतो राव तिथे आलं ते लहान आहे का कोण नांगरी आहे.
<laughs> ते जात आहेत चरायला.
हा.
हे हे हे, हा हा हा.
<laughs> तसा फिरवत होतो
फिरवतो.
हा
नाही तरी ह्या वयात त्याला बरीच माहिती आहे.
हो. आणि त्याचा काय होतं बा का, असा जर व्हिडिओवरती कोणी बघितला कौतुक वाटतं नाही का,
अरे बरा ही ही
हो.
लोकांना बघणाऱ्यांना पण वाटतं ते हे.
आणि काय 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 पोरांना शिकायचं असतो ना, त्यांना थोडी प्रेरणा पण मिळते.
हे
हो हो.
हो हो. हे चल.
शेवटी एकाचा बघून बाबांनो दुसरा करत असतो.
हा हा चल. आला. चल, स्वराला बघून थांबलास काय?
हा, मग.
हा
<laughs>
म्हणा.
चल.
स्वराजनी नागर घेतला आणि तसं त्यांना वाटलं आता चराय सोडतायत.
त्याला वाटलं आम्हाला हा बारका पोरगा काय टाकतो आधी हे करून तुला तुला जो दिली टांग.
<laughs>
हे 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 इकडे राजा हातला काढला काय?
इथं थोडी बाबांनो पुढं माती आहे, इथं थोडंसं जरा बारीक बारीक खडा आहे खाली.
हा. हो हो, माझं खाडवणच जायचंय मी आपलं.
हे हे
हा आपला तेवढा वसाड राहण्यापेक्षा आपलं पेरला तर दोन दाणे येतील.
ह्या गवत होतो ना ह्याच्यासाठी सगळं हे का.
मरा ही ही मरा मरा ही हे ही ही मरा ये या ते ते ते.
बघ आला घ्या.
खालना वरती आणला होता गेल्या वर्षी.
हो
हे पाणी लय आहे दाढीत,
हो.
पाणी लय मग असा बिना नांगराचा पेरता येईल काय?
ही ही ही.
झाला ना आता बेरून मामा ना.
हो झाला. ही
आता काय हा आपला
आता सोडायची बैलाला.
हा
ही ही चल.
बैलाला सोडायची आता.
हो आता काय बांध घेतलं की झाला.
हो चल चल चल.
नाही पण नांगर नसण्यापेक्षा कसा काय होईना नांगर असलं बरं.
हा
हा नांगर नसण्यापेक्षा कसा तरी का होईना नांगर असलं बरं.
हे बुवा इथं उद्या ह्याला हे करायचं नाही तर कुठं आणायचं?
आणि हा कसा आपला नांगराचा बांधाबिंधात का होणार जपून वापरता येतो, चालवता येतो.
ही ही पाहिलं आधी आणलं पाण्याचा मोठा ताप.
हो, तेच म्हटलं होतं आपण.
तिथला बोललो तर आता थांब जरा जाऊच कुठं.
हो नाही, दत्ताराम पण बोलला होता, तर म्हटलं एका दिवशी तर जाऊ आपण सगळेजण.
त्याला मी म्हणून जरा जो आता ह्या सुकायचं करून जाऊ.
हा, तर आपण जाऊ म्हणा आपण आणि येऊ.
सगळं थांब जरा जाऊया.
हो ना, कुठल्या पाण्याचा हो?
ह्या वरती ते काय आलं आता, ते पाण्याची लाईन दिली ना,
तर कार्य द्या बुवा.
हां.
तर JCBने ते सगळं ते हे करून टाकलं ना ते.
मग
मला एक एक दगडी आहेत त्या असल्या मोठे आहेत.
गेलो होतो काय, बघितलं होतं.
बघितले इथे इथे.
मग मला वाटतं बाबा सगळ्यांनी जाऊन तो हे करायला लागेल.
हा, वाहन तेवढी दोन आणि वरती कातलापर्यंत जायला पाहिजे.
काय काय करू, वरती जाऊन त्याचं वाहन काढून, वाहन आपलं पहिलं होतं बघा, त्याचं वाहन काढून ठेवायला पाहिजेत.
हो हो. पण म्हणून ते तिथं खाली जो पाणी तिथं एवढा कसा काय वाहन काढून पाणी वरती फिरेल, त्याने सगळी मलकांनी खाली वळलं ना.
हो, तो आता साहेबने असा व्हन काढून ना आणावं लागेल ते.
हा, आणि त्याला बोलून कुठला नाही टिकाव बिकाव पावला न्यायला पाहिजे.
हो
आणि मग तिघं चौघ जण पाहिजे ते वेगळं.
हो,
पाच सहा जण असलं ना.
हा, तर लवकर होईल. आणि सगळे, कारण त्या दगडी आहेत ना, त्या मोठ्या आहेत दगडी.
हां,
दगडी हो मोठी आहेत.
पाच सहा जण जरी गेलं ना पप्पा ना.
हो हो, एका दिवसाचं काम.
तिघे चौघे जण असले ना
हो तरी म्हणजे पाणी कसं होतं आपले खाली, तुमच्या तिथल्या खालचे आहेत ना, तुमच्या तिथले आहेत, तिथल्या पाणी जरा घेता येईल.
तर. हो नाही, आम्हाला पाणी जे येत नाही.
आणि येतील दत्ताराम पण येईल, चंद्रूला बोलू, चंद्रू येईल.
बाबा नो, पप्पांना बोलतो मी संध्याकाळी.
आम्हाला
नाही, हा मी बोललोय त्यांना.
नाही, ते आहे सर्वांना माहिती.
हाय, सर्वांना माहिती आहे.
एक दिवस ठरून जाऊन करून येऊ.
हो, मग नांगर केली बांधून पहिला आता बेरी नाही.
कारण या पावसाची काय ही गॅरंटी नाही ना,
ते पावसाची नाही आहे गॅरंटी.
हा.
कधी पण येतो कसा पण.
आज बघ ना, आज नक्की जर निघाला आहे त्याचा काय.
ही दारं पाण्यानुसार एका एकाची पाळी लावून जरी पाण्याने घेतलेली ना करून तरी बरं होईल.
हम्म. नको मला.
मला पाडा तुझा आवडलाय, देशील काय? माझा माझा लोटू तुला घेईन, या पाडा मला दे.
तुमचा मिट्टू म्हणा चालतो.
<laughs>
हे हा
स्वराज चल.
तीर कुठे लावतो, तीर लावून कुठे लावलं हे मला
चल स्वराज्य,
दादा.
परत भेटू आपण.